नमस्कार मंडळी, मी YOGESH MADHAVI. yogesh madhavi ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आहे खरं तर शालेय बाजार दिवस. ज्या शाळेमध्ये आपण लहानपणापासून शिकलो ती माझी शाळा, ज्या शाळेनं मला अ आईपासून ABCDपर्यंत शिकवलं ती माझी शाळा. आणि लहानपणी मित्रांनो एक प्रश्न शाळेमध्ये विचारलं जायचं की बडे होकर क्या बनना है, त्याचं उत्तर मला आज मिळालं आहे, फिर से बच्चा बनना है. बघूया आज माझ्या मराठी शाळेमध्ये कशा प्रकारे हा बाजार दिवस लहान मुले साजरा करतात. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवतो. नको नको.
फुल ऑन गर्दी आज. बाजार, शालेय बाजार दिवस आहे आणि त्या बाजार दिवस निमित्त आमच्या शाळेतील लहान मुलांनी जे स्टॉल लावलेत त्यामध्ये खरं तर त्या स्टॉल्ससाठी खूप प्रतिसाद दिला. आमच्या सर्व महिला भगिनी असतील किंवा गावातली ग्रामस्थ असतील, सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि त्या उपस्थितीतून या स्टॉलचा आनंद घेत आहेत सगळेजण. 54, एकूण 54 स्टॉल लावले गेलेत. हे बघा, आमची मिठूबाई बी आहे, यांचा बी स्टॉल लागले. आंबा बिंबा बोला कर. आणलेली हा?
गावठी भाजी आहे, गावठी गावठी.
किती किती पैसे आम्हाला? तुम्ही काय आणले?
सरबत आणि पनीर रोल.
किती रुपये खर्च आलता?
काही ना खर्च बोलून 100.
100 रुपये. आता जमा किती जमा किती पैसे जमा झाले किती?
100 रुपयाच्या आत सगळा. 200च्या वरती.
मग फायदा किती आला?
100चा फायदा.
बस, अजून?
अजून काय?
खर्च किती आला बनवायला?
खर्च 120.
आता जमा किती आले? तरी पण किती? 200-300 रुपये झालेत का? फायदा झाले म्हणजे तोटा नाही. किती रुपयाचा आंबा आणलेलं? आंबा किती रुपयाचा आणलेलं बाजारांशी?
50 रुपयाचं.
आणि जमा किती झाले?
200.
मग फायदा किती झाला?
फायदा
210 मधून 50 गेले, राहिले किती?
160.
160 रुपये.
250.
200 रुपयाचं आणले, जमा किती झाले?
400.
मग फायदा किती आला? सांग लवकर. दुकानातून मग जमा किती आले?
मोजलं ना अजून सांग.
फायदा झाले की तोटा आले? नुकसान नाही झालं ना अजून?
अजून ना संपला सांग.
किती रुपयाचं सामान आणलं दुकानाशी?
400.
आणि जमा किती आले?
500 600 झाले.
मग फायदा किती आला?
100, 200.
अजून किती बाकी आहे?
आवडी बाकी आहे.
एक किती रुपयाचं सामान आणलं दुकानाशी?
300.
हा?
300.
काय काय आणलेला?
कलिंगड, पपई, खरबूज, द्राक्ष.
आणि मग आता जमा किती आले तुझ्याकडं?
450.
मग फायदा किती आला?
फायदा
450 मधून गेले किती?
100.
हे तुमचं संपला का सगळा? किती संपले अजून? वडापाव किती आणलेला? मग संपले किती? आणि पैसे किती जमा आले बघा तुमच्या? किती रुपये, किती रुपये, किती रुपये खर्च आला बनवायला? आणि आता जमा किती आले बघले नाही? फायदा झाले की आले तोटा झाले? फायदा झाले, मजा आली. किती रुपयाचं सामान आणलं दुकानावर?
400.
400 रुपये सामान. काय काय?
गाजराचा हलवा, आलू टिक्की.
मग आता पैसे किती जमा आले?
ना माहिती, मोजलं नाही.
तरी फायदा झाला की नुकसान आहे?
नुकसान तरी गेलं ते चाललं.
कमी कमी झालं. मग आता काय करणार? नुकसान झाले ते पैसे कुठून भेटणार? सहन करणार.
कमी कर फायदा.
काय काकड्या किती आणलेल्या?
काकड्या 150 घ्या, 150 घ्या.
आणि बस जमा किती आले?
जमा 150.
तेवढंच पैसे आले, म्हणजे फायदा पण नाही, तोटा पण नाही. मग आता पुढं काय? पैसे आणले दुकानाचे?
100ची.
मग जमा किती आले? मग फायदा किती आला?
100चा.
मग 100 रुपये आता काय कराल तुम्ही?
बघू, खपली तर राहिलू.
आणि मग परत धंदा कराल मग कधी? आता जत्रा आली आपल्या गावात, मग तेव्हा धंदा कराल, मजा येतं. हां,
फ्रूट्स
किती रुपयाचं आणले दुकानांशी?
आणलं ना घराला तर ते आणलं.
मग पैसे किती जमा आले तुझ्या? काय करा, काय करा, किती रुपयाची भाजी आणले दुकानाशी? मला लावले मग ये मला नाही तर सगळं मिरची. मग पैसे किती जमा आले तुमच्यावर?
160.
100 रुपयाचं आणलं तर 160 झालं. मग आता फायदा किती आला मग सांगा? शालेन जातो तुम्हाला लवकर नाही समजा. 60 रुपये. मग आता काय कराल ते 60 रुपयाचा? वाटाल कोणला कोणला? मला पण द्याल मग मम्मीला देणार, पप्पाला देणार, कोणला? ए तुम्ही काय काय हे काय बनवले?
गणपती.
गणपती. आता गणपती लांब आहेत अजून. किती रुपयाला गणपती?
10.
याजवलीच नाही आला पाहिजे गणपतीनं पण आपण. किती संपले गणपती? किती गणपती संपले?
4 4.
चारच संपलं. किती रुपयाचं सामान आणले दुकानाशी?
50.
मग 50 जमा किती आलं?
झालं 40. 40 झालं.
मग फायदा झाला का नुकसान झाला?
फायदा.
कसं काय 50 रुपये सामान 40 रुपये जमा आलं?
40 रुपये नाही,
तुम्ही किती रुपयाचं आणले सामान?
5 रुपये, 5 रुपये.
सामान किती रुपयाचं आणले दुकानांची?
सामान.
हां, पैसे किती रुपयाचा खर्च आले?
70, 70.
आणि जमा किती आले?
10 रुपये.
खाली जमा किती आहेत? तुझे खिशान किती आहेत?
10 रुपये.
10 रुपये धंदा आले.
लय झालं.
धंदाच नाही आला तुझा.
लय झालं, माझ्या दिवशी.
किती रुपयाचे आणले लक्ष? किती रुपये खर्च आले? बनवायला किती खर्च आला?
बनवायला.
दही आणला, साखर आणली, किती रुपये आणले?
94.
आणि जमा किती आले?
जमा 45, 45.
कोणी बनवून दिले लस्सी तुम्हाला?
मम्मीनी.
मम्मीला येतं तुमच्या? भारी काम आहे. किती रुपयाचं आणले? खर्च किती आले दुकानात झाला? तुला कोणी बनवून दिले समोसा? कोणी बनवून दिले?
मम्मीनी.
मम्मीला येतं ना तुमच्या? नाही, पप्पाने दिले.
मम्मीनी.
कोटी सांगते, पप्पाने दिले. ओके. काकू, काय घाला? हे आमचे काकू आहेत. काकू, काय घाला? काय काय घाले? काय घाले? एकच घाला. जाम काय बी आहे. तुम्ही काय घाले?
भेल घेतली मी.
दुसरा दुसरा.
दुसरं भाजी घ्यायची, ती भाजी कापली.
तेव्हा मग तिथं आहे भाजी.
भाजी येत.
भाजीवाला आहेत ते का तिकडे? पण दोनच घेशील?
दोन घेतले, घेतो आता. आताशी आलो आम्ही.
हा.
आताशी आल्या, पण नंतर घेऊ घेऊ.
कुठून आले तुम्ही?
सिद्धी करायची.
कुठे यांची घेतली कधी? ए, काय बनवले हो?
Lemon soda.
Lemon soda कोणी बनवून दिले?
आम्ही.
तुम्हाला येते काय? अरे, मम्मीने बनवून दिले.
ना.
किती रुपये खर्च आला मग?
डबल.
आता याही बनवले, यांना खर्च माहीत नाही.
मग आम्ही सगळे बनवले. 100.
मग किती रुपये जमा किती आले आणले?
या बाई, इथं झालं बा. मोजलं ना.
तर एवढं पैसे मोजलं नाही. गुलाबजांबू बनवले नाही. हे कोणी म्हणलं? तुम्हीच. तुम्हाला येतात? खोटा बोलता तुम्ही. मम्मीने म्हणून काय तुमचा किती बाकी अजून? किती जमा किती झाले तुमचे? पैसे झाले ना जमा? किती रुपये आणि किती रुपयाचा आणलेला? किती रुपयाचा आणलेला असती? कोणी बनवून दिले? कोणी बनवून दिले? मावशीने. किती बाकी आहे? किती रुपयाचा खर्च आला? कोणी मम्मी बनवून दिले? हा हा. किती रुपये जमा झाले तुझ्याकडे? 50 रुपये अजून बस. काय संपला का तुमची बेल?
कपत कपत.
किती रुपयाचं आणले विकत? दुकानाचे किती रुपये खर्च, किती रुपये आले दुकानातून? दुकानाचे आणले ना? कोणी आणले मग? दुकानात किती रुपये गेलं?
100 रुपये लेंद मी.
मग किती परत आले त्यांची?
परत रुपया पण आला.
मग आता जमा किती आले?
जमा होता ना.
किती रुपये जमा आहेत तरी पण?
तरी 40 रुपये.
मग फायदा आला का नुकसान झाला? अजून नुकसान आहे.
पप्पा, मिरची.
नमस्कार काका.
हा, नमस्कार.
आज आपल्या शाळेमध्ये लहान मुलांनी स्टॉल लावलेत, जवळजवळ 54 मुलांनी स्टॉल लावले, म्हणजे त्याच्यामध्ये चायनीज भेल, वडापाव, पॅटीज सगळं काही आहे. काय सांगाल?
मग ते केलेलं आहे तो अतिउत्तम आहे. लहान मुलांना जवळजवळ संरक्षण असा व्हावा, वजन लागावा याच्यासाठी केलेला चांगली गोष्ट आहे.
हां, धन्यवाद. काकू, काय काय घेतले?
आम्ही आता मिसळ पाव घेतली आहे, काय भेल घेतली आहे.
हां, काय मस्त वाटलं का इथे येऊन?
हा, मस्त वाटलं, बरं वाटलं, पोरांचं लय भारी काम आहे.
ओके. महेश पाटील, आज खरं तर लहान मुलांनी जे स्टॉल लावले, जवळजवळ आपल्या शाळेतले मराठी शाळेतील 54 स्टॉल तुम्ही पाहतायत, काय सांगाल याबद्दल?
मला खूप आनंद झाला का मुलांना असे एक जो व्यवसाय करण्यासाठी जो प्रोत्साहित केलं जातं, म्हणजे हे बघून मला खूप आनंद झाला. सरांनी जे कार्यक्रम करून घेतला मुलांकडून ते खूपच आनंद झाला बघून. मुलांना पुढच्या आयुष्यात खूप याबद्दल प्रेरणा भेटेल त्या ठिकाणावरून.
धन्यवाद. बोलता
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आता जवळजवळ 10:45 झालेला आहे. गेले 2 तास या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद शाळा करवले यांच्या माध्यमातून शाळेचा एक आगळा वेगळा उपक्रम, तो उपक्रम म्हणजे बाजाराचा दिवस म्हणून या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ते संपन्न होत असताना सर्व विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेतला. ग्रामस्थ
डोसा खाल्ला, अप्पे खाल्ल्या, चना भेल खाल्ली,
बस एवढंच
लागला, गुलाबजामला खाल्ली,
अजून?
फेमस सरबत.
हा, अजून एवढंच. किती रुपये धंदा आले? 300 रुपये. भाजी कुठून आणलेली?
भाजी घरची आहे.
घरची भाजी. मग आता हे पैसे कोणाला देणार? 300 रुपये आईचं 300 रुपये दिले डायरेक्ट अक्क. मग तुला मजा आली माझ तुला असा धंदा करायला बरं मजा येतं. पुढं करणार असा कधी? कुठं आपला पालखी विलकी असली तिथे धंदा करू शकता. ए, किती फायदा आला?
तोंडातलं काढ, तोंडातलं काढ, ते व्हिडिओ करतायत. तोंडातलं काढ, ते तोंडातलं पेन काढ, बाजूला काढ. हा बोल, मी एकूण किती खर्च केला आणि मला किती रुपये मिळाले?
मला 190 रुपये मिळाले.
खर्च किती झाला सगळा? खर्च किती झाला होता? मिळाले 190, पण तू तयार करताना किती खर्च केला?
आता तुम्ही पण या ठिकाणी आल्यात, आज शालेय बाजार दिवस आहे, लहान मुलांनी स्टॉल लावले आहेत, काय सांगशील? कसं वाटतं इथं आल्यावर असं?
अगदी खूप शांत, मस्त.
लहान मुलांचं शाळेत आल्यावर?
लहान मुलांचं छान आहे.
ओके. नमस्कार का भरत पाटील साहेब आमच्या सोबत आहेत. खरं तर सिद्धी करवले पोलीस पाटील म्हणून ज्यांच्याकडे पाहिले तर भरत पाटील साहेब, आज आपल्या शाळेमध्ये हा स्टॉल कार्यक्रम आज राबवण्यात आले आहेत, काय सांगाल तुम्ही?
काय ना, सर्व आज शांततेने चांगलं आहे आणि या लहान मुलांचा आदर्श आहे आणि असंच राहावा आणि या मुलांनी ही लाईन पकडून पुढे चालावा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद. सर नमस्कार. आज राजीव शाळा सिद्धी करवले या ठिकाणी हा लहान मुलांचा स्टॉल आपण टाकले, त्याच्या माहिती आम्हाला पाहिजे होती.
आज शालेय बाजार दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी मांडलेले आहेत. एकूण 54 स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहेत. या स्टॉलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांनी पदार्थ, तयार पदार्थ आणून या ठिकाणी विक्री केलेली आहे. याच्यातून त्यांना खरेदी विक्री, नफा तोटा या संकल्पना आणि पदार्थ बनवताना कोणत्या वस्तूची गरज असते हे कळतं. याशिवाय त्यांना दरपत्रक म्हणजे काय, की एखाद्या पदार्थाचा दर किती आहे आणि आपण कसा विकावा, म्हणजे बाजारात प्रत्यक्ष व्यवहार करताना व्यवहार ज्ञान जे आहे, शालेय ज्ञान आणि पुस्तकी भिंतीच्या बाहेरचं ज्ञान याच्यामधला एक वेगळा अनुभव विद्यार्थ्यांना देण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे.
नक्कीच सर, चांगली संकल्पना आहे. आताचपासून लहान मुलांना माहीत पडलं पाहिजे की बाजार पेठेमध्ये गेले तर कसा असतो, नफा काय असतो, तोटा काय असतो, या गोष्टी या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजण्यात येतील. Thank you. खूप चांगली संकल्पना आपण राबवली आहे. असेच कार्यक्रम तुम्ही नेहमी राबवत राहा.
यामध्ये एक विद्यार्थ्यांचा अजून एक फायदा आहे की विद्यार्थ्यांमध्ये एक संघटन प्रवृत्ती निर्माण होते. एखादा भविष्यात याच्यातून मोठा बिझनेसमन होऊ शकतो, एकमेकाला सहकार्याची भावना निर्माण होऊ शकते. आणि नुसते फक्त या ठिकाणी विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेतला नाही, तर शाळा व्यवस्था समिती असेल, त्या विद्यार्थ्यांचे पालक असतील आणि ह्याचं नियोजन गेले आठवडाभर करतायत पालक आणि शिक्षकसुद्धा. आणि त्याचा परिणाम तुम्ही बघत आहात, जवळजवळ 54, सरांनी सांगितलं 54 स्टॉल. आणि जर प्रत्येक विद्यार्थ्याकडे गेलो तर तो सांगतोय, दरपत्रकाप्रमाणे सांगतोय, सर हे एवढ्याला आहे, ते तेवढ्याला आहे. जर विचारलं किती तुझे मटेरियल संपलं, तर त्याचं कॅल्क्युलेशन करून, म्हणजे गणितीय संबोध, हे गणितीय संबोध सुद्धा याच्यातनं तुम्ही बघितलं तर प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर वेगळा उत्साह, वेगळा आनंद आहे. तोच उत्सव पालकांच्या मनात आहे आणि तोच उत्साह आमच्या शिक्षक भगिनी आहेत त्या ठिकाणी, बंधू आहेत त्यांच्या मनावर आहे. Thank you.
नक्कीच सर, खूप चांगली संकल्पना आपण राबवली आणि खरं तर असेच कार्यक्रम प्रत्येक वेळी आपल्या शाळेमध्ये व्हायला हवे, जेणेकरून मुलांना प्रोत्साहित केलं जाईल. सगळ्यांचा आम्ही धन्यवाद करतो.
Thank you.
किती रुपये धंदा आला? किती?
230.
230. किती रुपये सामान आणलेला? मग फायदा किती आला?
100.
70 रुपये फायदा आला. 70 रुपये. मग 70 रुपये काय करशील आता? हा, खाशील? मग किती रुपयाचं आणलं? कोणी बनवलं?
पप्पानी.
ना मग पैसे किती जमाले?
200.
200 रुपये. आता काय करशील ते?
अर्धे पप्पाला दे आणि अर्धे वाटी.
पप्पाला अर्धे द्यायचं मग त्यानं?
पप्पाने आणलेले.
असं हां. नमस्कार मंडळी, मी YOGESH MADHAVI. खरं तर आज शालेय बाजार दिवस आमच्या रा. जि. प. शाळा सिद्धी करवले या ठिकाणी साजरा केला. सर्व लहान मुलांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. सर्व प्रकारचे स्टॉल होते. चायनीज भेलपासून वडापाव, जे आपल्या घरगुती वापरामध्ये येणारे सगळ्या वस्तू इथे मिळत होत्या. ज्यूसपासून सरबत, फ्रूट सगळे काही यामध्ये मिळत होते. आणि हा शालेय बाजार दिवस आम्ही शाळेमध्ये साजरा केला. खूप आनंद वाटला या ठिकाणी येऊन. आणि आमच्या शाळेतील बघा भरपूर मुले या ठिकाणी सहभागी होती. सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि मला लहानपणीचे दिवस मला आठवले. खरं तर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा अशा प्रकारचे काही दिवस साजरे केले जात नव्हते. शाळेमध्ये फक्त प्रजासत्ताक दिवस, स्वातंत्र्य दिवस, 26 जानेवारी, जयंती वगैरे अशा प्रकारे साजरे करायचे. परंतु अशा प्रकारे कुठला शालेय बाजार दिवस वगैरे काही साजरा होत नव्हता. परंतु आता भरपूर काही बदललं आहे. आणि शाळेमध्ये एक सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जायचा की मोठे होऊन तुम्हाला काय बनायचं आहे. आज या ठिकाणी आल्यानंतर असं वाटलं की आम्हाला पुन्हा लहान व्हायचं आहे आणि तो लहानपण आम्हाला इथे आल्यानंतर आठवला. खूप मजा आली. नक्की माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.